आज काय स्पेशल? आज ना चणा डाळ न भाजता बेसनचे लाडू कसे बनवायचे बघूया. आता एकाच मेजरमेंटने मी इथे आपलं बेसनचं पीठ घेतलेलं आहे, जे आपण भजी भाजायला सुद्धा वापरतो. आता तीन कप हे मी मेजरमेंट घेतलेलं आहे. त्याच कपाने दीड कप साखर आणि एक कप तूप घेणार आहे. आता हा कप आहे दोनशे पन्नास एम एलचा. आता त्यानेच आपण व्यवस्थित मेजरमेंट घेतलेला आहे. आता यानंतर आपण इथे पिस्ता घेतलेला आहे सजावटीसाठी आणि वेलची पावडर घेतलेली आहे. सुरुवातीला पीठ आपण असंच भाजून घ्यायचं, त्यानंतर थोडं थोडंसं तुपाचं प्रमाण वापरायचं आहे. इथे मी चार चम्मच आता तुपाचं प्रमाण वापरणार आणि पुन्हा थोडंसं बेसन भाजून घेणार. आता बेसन डाळ न भाजल्यामुळे आपल्याला खूप छान भाजायचं आहे. आता इथे आपण हा कलर चेंज होईपर्यंत बेसन भाजून घेतलेला आहे. आता त्यानंतर बरंचसं तूप मी पुन्हा वापरलेलं आहे आणि पुन्हा मी हे बेसन छान भाजून घेणार. आता यानंतर थोडंसं तूप बाकी ठेवायचं आणि पुन्हा भाजून घ्यायचं पीठ. आणि यानंतर आपण ती जेवढी पिठी साखर होती तेवढी सगळी ह्याच्यामध्ये वापरून घ्यायची आहे. यानंतर ही पिठी साखर कशी विरघळते ती पाहायची आणि जर आपल्याला तुपाचं प्रमाण लागलं तर शेवटी आपण उरलेलं तूप वापरायचंच आहे. याच्यामध्ये प्रमाण एकदम परफेक्टच आहे. तुम्ही या पद्धतीने केलात तर तुमचा बेसनचा लाडू अजिबात चुकणार नाही. आणि घाई गडबडीमध्ये जेव्हा आपण डाळ भाजलीच नाहीये, आपल्याकडे काहीच पीठ अवेलेबल नाहीये, तेव्हा आपण या पिठाने सुद्धा हे बेसनचे लाडू छान खमंग बनवू शकतो. इथे आता वेलची पूड आपण टाकून घेऊया आणि त्यानंतर छान हे पीठ पुन्हा मिक्स करून घेऊयात. आता आपण इथे लाडू बांधायला घेऊया. आता लाडू छान बांधायचे, त्याच्यावरती सजावटीसाठी आपण पिस्तासुद्धा वापरायचं. बघा लाडू आपले बांधून झालेले आहेत आणि मी सजावटीसाठी पिस्त्याचे कापसुद्धा टाकलेले आहेत. रेसिपी आवडली असेल तर लाईक करायची आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही.